आद्य क्रांतिवीर राघोजी भांगरे यांच्या स्मृतीला विनम्र अभिता अभिवादन करून मी माझ्या वक्तव्याला सुरुवात करतो आहे तिथे येत असताना एक वेगळी ऊर्जा प्राप्त होते कारण जेल म्हटलं की एक लोकांना वेगळं वातावरण वाटतंय परंतु आमचा जो बाप होता राघोजी भांगरे यांचं रक्त ह्या भूमीवर सांडलेलं आहे आणि ही भूमी त्याच्याने पवित्र झालेली आहे आणि म्हणून त्याची स्मृती आपण आठवण ठेवली पाहिजे आणि म्हणून आज एकशे अठ्ठ्याहत्तर वर्ष झाली तरी आपण त्याच्या स्मृती विसरू शकत नाही कारण माणसं हे कर्माने आपल्यामध्ये सतत जिवंत असतात आणि म्हणून आजच्या ह्या कार्यक्रमाच्या निमित्ताने आपण सगळे इथे एकत्र आलेलो हो। आहोत तर आत्ताच साहेबांनी सांगितलं की एकशे चाळीस कोटी लोकांनी त्यांचं स्मरण केलं पाहिजे आणि म्हणून ह्या जेलच्या बाहेर आमचे हे आद्य क्रांतीवीर राखोचे भांगरे आहेत ते दिसले पाहिजेत आणि म्हणून मला विनंती आहे ठाणं मोठं शहर आहे आता येताना पालघरहून रस्त्याला बघतो इथं वेगवेगळे होर्डिंग्स दिसतात तर इथल्या लोकांना माझी विनंती आहे की दोन मे जो काही शहीद दिवस आहे त्यानिमित्ताने जर हे होर्डिंग आपण आपल्या पद्धतीने शुभेच्छा देणारे लावले तर निश्चितच ते आपल्या एकशे चाळीस कोटी लोकांपर्यंत पोहोचतील हे माझं म्हणणं आहे आणि इतिहास असा जिवंत असतो की आपण त्याला लोकांपर्यंत घेऊन जाणं काळाची गरज जा आहे आणि म्हणून आज आम्ही इथे आलेलो हो आहोत तर रॅलीचं नियोजन आम्ही केलेलं होतं आणि ह्या रॅलीच्या निमित्ताने दोन मागण्या आम्ही कलेक्टर साहेबांना देणार आहोत आणि तुमच्यामार्फत पण मी सांगू इच्छितो निश्चितच त्या घेण्यासारख्या आहेत धरती आबा बिरसा मुंडा त्यांचं रांचीचं जे कार्य आहे त्याच्यामुळे ज्या त्या जेलमध्ये जिथे त्यांना अतिशहीद झाले त्या जेलला गुसामंडळांचं नाव दिलेलं आहे आणि आम आम्ही अशी मागणी ठेवलेली की हे जे ठाणा कारागृह आहे तिथे आमच्या बापाला शिक्षा दिलेली आहे तर त्या ह्या ठाण्यागृहात कारागृहाला पण क्रांतीवीर राबोची भांगरे कारागृह देण्या त्याचबरोबर जसं सांगितलं की टीचर साहेबांच्या माध्यमातून तिथे आपला चौक झालेला आहे तो दर्शनी भाग आहे आणि कलेक्टर साहेबांचं ऑफिस आहे आणि त्या ठिकाणी पण पूर्णाकृती पुतळा व्हावा राघोजी भांगरेचा ही एक मागणी आपण आज कलेक्टर साहेबांना देणार आहोत तर तेही काम झालं तर खूप उत्तम होईल मोदी साहेबांचं नाका जिथे आज आद्य क्रांती राघोजी भांगरे चौक आहे त्या ठिकाणी जसं की हे खूप चांगलं काम होईल मोदी साहेबांच्या माध्यमातून आज पूर्ण आदिवासी जे शहीद झालेले त्यांचा ग्रामपंचायतीच्या समोर सगळीकडे नाव आलेलं आहे आणि तशा पद्धतीने जर आज आपण राघोजी भांगरे तर आपण या जेलच्या बाहेर राघोजी भांगरेनं जाऊ द्या आणि हे जगाला कळू द्या की आमचा वाघ ह्या ह्याच्यामध्ये शहीद झालेला आहे आणि एवढंच मी सांगून माझे शब्द इथे संपवतो त्याच्यानं जोहार घेतला धन्यवाद यानंतर माननीय नामदार डॉक्टर डॉक्टर अशोक उईके हे आदिवासी विकास